महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवणारी बातमी. चंद्रकांत खैरे म्हणाले, 8-9 महिन्यांपूर्वीच 20 आमदार शिंदेंची साथ सोडणार होते. महायुती सरकारमधील शिवसेनेचे मंत्री नाराज असल्याची माहिती समोर आल्याने राजकारणात खळबळ उडाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी भाजप मित्रपक्षांचे नेते फोडत असल्याने ही नाराजी असल्याची माहिती समोर येते. अशातच आता शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी धक्कादायक विधान केले. 8 ते 9 महिन्यापूर्वीच 20 आमदार एकनाथ शिंदेंची साथ सोडणार होते असं खैरे यांनी म्हटलंय. माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी मोठा दावा केलाय. खैरे यांनी म्हटलंय, devendrafadnavis, eknathshinde यांच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला, आमदाराला किंवा मंत्री यांना एकही पैसा किंवा जबाबदारी देण्यात येणार नाही. आता त्यांचे भांडण सुरू आहे, ही नियती आहे. उद्धव साहेबांनी त्यांना फ्री हँड देऊन देखील त्यांनी उद्धव साहेबांना सोडलं आणि त्याचा गैरफायदा घेऊन त्यांनी पक्ष फोडला. त्यामुळे आता परमेश्वर उलट करत आहे. त्यामुळे devendrafadnavis जे करत आहेत ते चुकीचं नाही, ते चांगलं काम करत आहेत. पुढे बोलताना खैरे यांनी म्हटलंय की eknathshinde यांचे 8-9 महिन्यापूर्वीच उदय सामंत यांच्यासह 20 आमदार फुटत होते, परंतु त्यावेळीच त्यांना पॅचअप केलं. मात्र त्यांच्यामध्ये अजूनही खदखद आहे. जेव्हा त्यांना वाटलं की मुख्यमंत्री devendrafadnavis आपल्याला निधी देत नाही, तो राग आणि रोष वाढल्यामुळे eknathshinde यांचे मंत्री गडबड करायला लागले आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये eknathshinde हे त्या ठिकाणी टिकणार नाहीत आणि बाहेर पडतील किंवा त्यांना बाहेर जावं लागेल. आज भाजप eknathshinde यांचे लोक फोडण्याचे काम करत आहेत आणि पुढे काही होऊ शकतं.
शिंदे यांना सोडून मागेच एक 8-9 महिन्यापूर्वी सामंत यांच्या नेतृत्वाखाली 20 आमदार त्या ठिकाणी फुटत होते. पण त्यानंतर पॅचअप केलं त्यांनी, पण अजूनही त्यांचे खतखत आहे. आणि अशा दृष्टिकोनातून आणि आता काल जर ज्या पद्धतीने त्यांना दिसून आलं की आता devendrafadnavis साहेब मुख्यमंत्री साहेब आपल्याला कुठलीच निधी देत नाही, मग तिथून तो रोष वाढला आणि शिंदेचे लोक सुद्धा गडबड करायला लागलेले आहे. म्हणून आम्हाला वर्तमानपत्रातून किंवा जाहिरातद्वारे दिसतं. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की कोणत्याही परिस्थितीमध्ये शिंदे हे तिथे टिकू शकणार नाही. शिंदे बाहेर पडतील, बाहेर पडावं लागेल त्यांना किंवा बाहेर जावं लागेल त्यांना, हे यांच्या. पण आज हा सगळा जर प्रकार पाहिला तर <clears throat> त्यांचे लोक फोडण्याचं काम सुद्धा भारतीय जनता पार्टी करायला लागले. शिंदे गटातले बरेच लोक त्या ठिकाणी तिकडे चाललेत आणि म्हणून घेऊन चालले ते त्यांचा पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, राजकारणाच्या दृष्टिकोनातून ते करतात, परंतु या ठिकाणी हे मोठं युद्ध होणार पुढे आणि काही होऊ शकतं पुढे, हे स्पष्ट झालं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.